पुन्हा येईल असं वक्तव्य व किडे करण्याची सवय असणारे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यामध्ये मागील काळामध्ये drugs, pub party, road accident आणि ड्रग्सचे प्रकार या पुण्यामध्ये घडवून पुण्यामध्ये एक चुकीचा संदेश पुण्यामध्ये दिला आणि पुण्याचं वातावरण बिघडण्याचं काम हे खरं देवेंद्र फडणवीस केले. आता त्यांचा हा मोर्चा कोल्हापूरकडे वळवलेला दिसतोय. कोल्हापूरमध्ये विशालगडावरती जे मुस्लिम लोक राहत होती त्या मुस्लिम लोकांच्या जे वास्तव्य करत होती त्या ठिकाणी काही हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते पुढे करून आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या संभाजी महाराजांना पुढे करून आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून त्यातून गोळ्या मारण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागं किंवा अनेक महत्त्वाच्या त्यावेळच्या खात्यामध्ये हे मुस्लिम सरदार मुस्लिम मावळे होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वास संपादन करून त्या ठिकाणी खूप मोठी साथ छत्रपती शिवाजी महाराजांना दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून हे हिंदू स्वराज्य स्थापन केले. परंतु त्यावेळेला काही मुस्लिम बांधवांना इनामी जमीन किंवा त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला नमाज पडण्यासाठी मस्जिद किंवा दर्गे बांधून छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले हे वास्तव विसरता येणार नाही. परंतु या हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम हे सध्या देवेंद्र फडणवीस करत आहे. ते छत्रपती संभाजी महाराजांना पुढे करून असं ह्या विशालगडावरती दिसतंय. विशालगडावरती ज्या मुस्लिम समाज राहत होता बरेच कुटुंब त्या ठिकाणी होते, त्यांना वास्तविक पाहता एक नोटीस द्यायला पाहिजे एक महिनाभराची की तुम्ही खाली करा. परंतु ऐन ह्या अतिवृष्टी खूप मोठ्या पावसाळ्यामध्ये त्या लोकांचे हाल हे केले, हे याचे पाप येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला या देवेंद्र फडणवीसला भोगावं लागतील. कारण दोन समाजामध्ये ते निर्माण करून काहीतरी आपली पोळी भाजण्याकरता हा केलेला प्रकार केलो आणि दिसतोय, परंतु हा निषेधार्थ आहे असा मी या ठिकाणी मानतो. आणि पुढील भविष्य काळामध्ये या समाजातील किंवा या राज्यातील लोकांनी भारतीय जनता पार्टीची आणि देवेंद्र फडणवीसची जागा दाखवून द्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो.